तिघी दाजी तुमचं मला काम लावते तर काय कोणास ठाऊक. सणासुदीचं काम तर लावणारच, कारण घरी बसून काय काम करावं तेवढं तर करायला पाहिजे. म्हणून मला म्हणलं जा रानात शेळ्या बांधले ते बघून या जा. आता शेळ्या बांधले ते बघा कुठं बांधले ते, अशा शेळ्या बांधले त्या जवळच लोकांचा बांध आहे, तिथनं आतमध्ये गेली शेळी. ती बारकी मका आहे, मका खाल्ली दुसऱ्याची लोकाची. आता भांडण आहे का नाही सांगा बरं. आता हे किती बारकी मका आहे, पाक बांधाला बांधली ती, जरा आतमध्ये सुद्धा बांधली नाही ती, बांधून ती बांधून बांधली ती. मला नुसतं कोणी माय काय म्हणावं त्यांच्याकडं मग मी बघतेच मग चांगलं, कारण आपल्या अंगलट यायचं असं काय सुद्धा करू नये माणसानं. आता हे अंगलट यायचंच काम आहे ना, हे असं काय गरज होती का बांधायची? अजून बांधायला लोकांच्या बांधून ती बांधून बांधली ती तशी. मी म्हणलं तरी काल दिवसभर पाऊस होता म्हणून त्यांनी ही ही केलं या. काल दिवसभर पाऊस होता, शेळ्यांची आंबळ उठली, रातभर शेळ्या ओरडत होत्या, म्हणून मला म्हणलं माझी मी जाऊन बांधून येतो. मग बांधा जावं म्हणलं, स्वयंपाक ते करूस तर बांधते तर म्हणलं मला पण बरं वाटलं, म्हणलं जरा काय तर कामात मदत होईल म्हणून. ही नव्ह अशी कामात मदत केली. आता इथं असं बांधली ती शेळ्या, माझ्यापर्यंत यावंच काय चालून मग त्यांच्याकडे बघते. आता बसले तर निवांत मोबाईल बघत, म्हणलं तुला काय अडचण आहे, माझी मी व्यवस्थित बांधली ती या. तरी म्हणलं विश्वास नसतो माझा, मी म्हणलंच तरी बघून यावं कुठं बांधली ती कुठं नाही. काय खायला व मस्त खाते ती, पण बांधायलाच पण दुसरी जागा नव्हती व ही जागा येऊन बांधली ती. ऊन पण ताळा लागले, आज पाऊस येईल म्हणून म्हणलं सकाळ सकाळ बांधून काय खाईल ते खाईल म्हणून आले तर बांधायला. काय या माणसाला करावं, ऐकत तर कसलं नाही तर बरं का, आपलंच खरं असतं अजून. आता ह्या मकाला कसलं खाजं ते टाकलं असतं, आज कसली मका आली. रोज येऊन बघून जाणार अजून, चांगली आली की चांगली आली तेवढंच काय येतं अजून म्हणायला. त्यालाच खात खाज पाणी सुद्धा नाही मित्रांनो, ह्या मकाला पाणी सुद्धा नाही, तर एवढी चांगली मका आली आहे का बाबा. पाणी दिलं हिरीचं, ती जी पावसावर सगळं त्या मंगळवाड्याकडं ती कशा ज्वारी निसत्या बिन पाण्याची असते त्या, तसं आमची गत झाली आता. बिन पाण्याचं सगळं ही शेती पिकायला लागली आणि झाले नुसती. एक पाऊस पडला, पहिल्या पावसातच टाकायला लागलं होतं, पहिला पाऊस पडून परत किती दिवस पाऊस आला नाही. आणि सूचना पण केलत्या पहिल्या पावसाच्या पेरणीला लगेच पेरणी करू नका म्हणून, कारण परत पाऊस नाही म्हणून. तसंच झालं तर परतच्या पावसात मका टाकली बघा, पाऊस आल्यावर त्या मकाच्या मका टाकली त्या पावसात, त्या पावसावरच मका आहे बघा. आज एवढं ही झालं या, कसली मका आली नुसती.
आणि आता तर काय नाही, माझी मी ह्याला देऊन टाकणार मोरगासाला. कोण करायचं त्याचा उठा रेटा मका ती कोण तोडायचं? एवढं कोडं पडतं या. म्या म्हणलं तरी एवढं आपण तुम्ही रोजगार करता म्हणलं, त्यातली काय तुमची एक दोन दिवसाची हजेरी जाईल म्हणलं. एक दिवसात मोडून तोडून घेतलं, दोन बायका लावल्या, मी हाय म्हणलं, कमी जास्तीला तुम्ही हाय म्हणलं, काय होतंय म्हणलं, करायचं सगळ्यांनी मिळून. तर मी नाही होत, मला नाही होत, मी वजं उचलं. आता ह्या मकत काय वजं आहे मग, कंस उबाट्या मोडून घेतल्यावर आता ही राहिलेली ताटं त्याच्या पेंड्या पेंड्या केल्या, काय अडचण आहे हो? आणि कुठं आम्हाला जनावर आहे ते का काय? हवा ही चार शेळ्या त्याचं आता काय त्यांना काय मोठं मकवान ठेवून चालतंय का? त्यासाठी ते मग काय वैरण विकता येईल. आता दिवाळीत नेमक्या मका तोडायला येते बघा, दिवाळीच्या पुढे जाईल मग आमच्या अंदाजानं, कारण अजून तर हिरवंगार आहे तोपर्यंत पाऊस पाणी राहतं. दिवाळी तर हमखास पाऊस पाणी राहतो, त्यामुळे दिवाळी तर लगेच ही करायचं नाही, तोडायच्या नाही त्या, कारण लगेच ही होतं या पालं सडून जाते. तर मग उगं तोडून टाकली, भिजली, नुकसान तेवढंच. गेल्या बारीनं पण असंच झालं, पाऊस मोठा होता आणि त्यात कोळपली मका, मका मका कोळपली की मुळ्या झाल्या असेल, आपलं माती पण लागली नाही काय ना बुडाला, आणि ती वाऱ्यानं पडलं पडलं की मग वाटतं की व पडलं गेलं, हे नुकसान झालं, घुशी मुंगसं एवढं नुकसान निम्याच्या निम्या हाताला लागले झालं आणि निम्याच्या निम्याला वाटोळं झाले झालं. काय नाही हो, जी पडलेलं ताट आहे त्या त्याला कणसच नव्हती अक्षरशः, ती कांढरलेलं कुरतडलेलं खाल्लेलं घुशीने हे मातीतच बीळ करून त्या बिळात नेलेली स्वतः मी हातानं काढली होती. नको वाटतं मग हे असं नुकसान व्हायचं म्हणलं त्यापेक्षा एका दृष्टीनं बरं पण वाटतं का तर मोरगासाला गेली तर ही मका काढून परत दुसरी, पण कोण कसं भेटतं कोण कसं भेटतं कोणाला किती पाहिजे काय आपल्याला माहीत असतं का एवढं? त्यांनी न्यायची उगं थोडी थोडी थोडी, मग ती रान पण रिकामं नाही तर दुसरं पीक पण नाही आणि कुठलंच हा मार्गी लागत नाही, मग मला ती नको वाटतं. मग एकदम काय होईल ती म्हणलं काढून घेऊन करावं तर तसं पण नको म्हणते. आता मोरगासाला द्यायचे, त्यांचं पीक आहे त्यांचं रान आहे, मी चांगलं सांगायला जाते, मला पण वाटतं की हो काय तर चांगलं हो, आपण चांगलं करायला जायचं आणि ह्यांनी काय तर असंही करायचं. जाऊ दे, मी पण नाही लक्ष देत. आता काय त्यांनी म्हणते तर योग्य दर मिळाला तर घेऊ द्या काढून, ती योग्य दर मिळाला नाही तरी मी काय करणार आहे, सरळ त्यांना नकार देणार आहे, जा अजिबात मका तोडायला देऊ नका म्हणणार आहे. सोन्यासारखी पिकावं काय तर करत बसते ती. आता ही शेळ्यांना बांधलंय खरं, ऊन तर हे बघा कसलं नुसतं चपाटा पडलाय, पाणी ती थोडं बादलीत आणून करून आज घरी जायचं निवांत येतं म्हणल्यावर. काल पण गेलं डबा करून दिला एवढ्या लवकर पहाटेचं उठून. मला म्हणलं एकतर तुझंच लवकर होत नाही म्हणून म्हणलं आपल्याकडनं चूक होऊ न देता करावं म्हणलं, डबा डबा केला दिला. आणि पाऊस काल दिवसभर होता तर तसंच माघारी आल्यात. तरी मी म्हणत असती गौरी गणपती येत्या म्हणल्यावर पाऊस ही येतच असतो, पण काय सारखाच येत असतो काय हे उगं वाढवं लावत बसतात. मग शेतकऱ्यांनी मालच कसं तोडते ती व पावसात लेबर तर भेटायला पाहिजे तर की. मग ते नाही भेटल्यामुळं त्यांनी मालच तोडला नाही. मग ते आले माघारी जाऊन तिथनं परत त्याला नाही काम म्हणून सांगितलेलं ही करत नाही. आता निवांत घरी बसले तर पण ही अशा शेळ्या तर बांधते ती बांधून आता ती भांडणच आहे बघा, हे असं बांधली ती शेरड घरी लगेच शेतकरी का बसत नाही ती. आणि कसं असतं शेतकऱ्यांचं, आपलं पीक म्हणजे आपले लेकरा बाळांनी असतं. उगं ती नुकसान होऊन द्यायचं ना त्याने बघत बसायचं असं होत नसतं. आणि कसं आहे आपलं पीक आहे, आपल्या पिकात दुसऱ्यांचं जनावर गेलं तर आपल्याला पण त्रास होतो. मग दुसरी तर कशाला सहन करून घेतेली. आता आता वलं रान आहे, कुठे उपसते त्या जरी थोडी काय इकडं तिकडं जा म्हणून तर मी थांबली बरं का इथं. कुठं इकडं तिकडं झालं सुटली जनावर आहे शेवटी हिरव्याला पळणार. आणि ती गेलं तिकडं खाल्लं तर कोणाचं काय सांगा बरं. बांधायला शेळ्या बांधावत्या ऐकत नाही ती व बालिश बुद्धिवणी करते ती. आणि मला म्हणते ताई जाऊन या जा की बघून या जा काय गुतले ती का काय झाली ती. पण म्हणलं नाही तर मी जाऊन येतो. आणि कामाचं तर बरोबर माप करणार म्हणणार मी आली की बांधून आता येता की बघून तू. आता थांबावंच लागणार आहे माझ्या इथं, कारण ही सुटा कधी सुटतेली काय सांगता येत नाही. आणि जवळ माणूस असले पण खायत ती अशी जवळ कोण नसू द्या वरडते ती. आणि ह्यात आता सगळी पूर्ण सगळी पिकं जायती बघा, त्यामुळं ह्यांना एकटं पण सोडून जमत नाही. काय म्हणा येत नाही. कुत्री असते ती, लांडगी असते ती. मी म्हणलं होतं पटंगणाला कुठं तर बांधा, तर आणून इथं ही केली ती ना आपल्याच रानात आहे ते ना आपल्याच रानात आहे. तर आपलं आमचं रान राहिलं इकडं. कुठं आम आता घरी गेले बघा की कसं म्हणते, कुठं आपल्या रानात बांधली ती. चला म्हणलं आपण दोघं संघ जाऊ तर नको, जरा आता गोळ्या खाल्ल्या त्या जरा आराम करू दे. आता आराम किती वेळ आणि आराम फिराम काय नसतो. घेतला मोबाईल की झालं काय तर लावायचं आणि त्याच्यावर बसत बघत बसायचं. ही असली ह्यांची मेन कामं. घरी असल्यावर नाही असं करते ती. म्हणून तर मला ती रा म्हणजे बॉक्स भरणीला ती गेलेलं असं कुठं तर कामाला गेलेलं बरं असतं, कारण काय तर काम होतं, काय तर हाती लागतं. नाहीतर घरी बसून असं निवांत राहून कुणाचंच होत नाही, काहीच होत नाही. मग कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. कसं आहे, कष्ट केलं तर आज कुठं तर आपण खातोय, आपली लेकरं बाळं आहे ती, कष्टही करावंच लागतंय. तरी शरीरनं खाल्लीच बाबा मका.